नमस्कार, मी मयुरी. तर आज मी दाखवणार आहे शेवची भाजी. कधी कधी भाजी बनवायचा कंटाळा येतो, कुठली भाजी बनवायची कळत नाही, तर शेवची भाजी हा चांगला ऑप्शन आहे. सुरुवातीला आपल्याला बेसनचं पीठ आहे हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर हे आहे त्याचे साहित्य. सुरुवातीला आपल्याला टोमॅटोची प्युरी करून घ्यायची आहे. इथे मी 2 टोमॅटो घेतलेले आहे, तर त्याची प्युरी केली. त्यानंतर आपल्याला तेल टाकायचं आहे. त्यामध्ये 1 टीस्पून राई, 1 टीस्पून जिरा आणि 2 कांदे मी कापून घेतलेले, ते आता परतून घ्यायचं आहे. लवकर परतण्यासाठी मी थोडंसं मीठ टाकते आहे. कांदा आपला छान परतून झालेला आहे. त्यामध्ये इथे आपण टोमॅटोची प्युरी टाकून घेऊया. टोमॅटोच्या प्युरीला तेल सुटेपर्यंत आपल्याला परतायचं आहे. प्युरीला आता छान तेल सुटलं आहे. आता इथे मी लाल तिखट, गरम मसाला, धना पावडर, थोडीशी कस्तुरी मेथी आणि हळद टाकते आहे. आता याला पण नीट परतून घेऊया. तुम्ही बघू शकता मस्त कलर आलेला आहे. आता इथे आपण पाणी टाकायचं. पाणी जरा जास्तच टाकायचं, कारण की आपली जी शेव आहे ती पाणी ऑब्झर्व करून घेतं. त्यानंतर मी इथे बेसन भाजून घेतलेलं ते टाकते आहे. याला आता आपण झाकण ठेवून एक उकळी येईपर्यंत ठेवायचं. त्यानंतर आपली शेव जी आहे ती टाकूया. थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. शेव जी आहे ती जेवायला बसाल त्याच्या आधी टाका, कारण की शेव पाणी ऑब्झर्व करून घेते, त्यामुळे शेवला जेवायला बसायच्या आधी टाकायचं. मस्त आपली जी शेव आहे ती छान तयार झालेली आहे. शेवच्या भाजीची चव वाढवण्यासाठी त्यामध्ये मॅजिक मसाला टाका, ऑप्शनल आहे. अशाच चमचमीत रेसिपीसाठी Aamhi Doghi Sakhi या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.